जोडभावी पेठ पोलीस स्टेशन डीबी पथकाने गहाळ झालेला विविध कंपनीचे 24 मोबाईल शोधून काढले असून एकूण 4,50,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये डीबी पथकाला यश आलं आहे. जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये नागरिकांचे चुकून गहाळ झालेल्या एकूण 24 मोबाईल, विविध कंपन्यांचे अँड्रॉइड मोबाईल 4,50,000 रुपये किमतीचे पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने शोध लावून जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने ही कामगिरी केली. दरम्यान जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मोबाईल हरवल्याच्या तक्रारी वाढल्याने या तक्रारीची दखल झालेल्या किंवा मोबाईलचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी डीबी पथकाला आदेश केला होता की गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध लावण्याकरता डीबी पथकाचे प्रमुख सोमनाथ पडसळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल खाजाप्पा अरेनवरू यांच्याकडे संबंधित तपास सोपविण्यात आला होता. त्याप्रमाणे लागलीच प्राप्त DCRचे अचूक विश्लेषण करून सन 2022, सन 2023, सन 2024 या कालावधीमध्ये नागरिकांकडून गहाळ झालेले मोबाईल तसेच विविध कंपनीचे अँड्रॉइड मोबाईलची एकूण किंमत 4,45,000 इतकी असून सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 अशोक तोरडमल तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख Padsalkar, police head constable Khajappa Arenavuru, police head constable Shrikant Pawar, सायबरचे police head constable Prakash Gaikwad यांनी ही कामगिरी केली. याविषयी अधिकची माहिती देताना सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1चे अशोक तोरडमल Crime News Solapur शी बोलताना म्हणाले,
जोडभावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्याचं काम पोलीस हवालदार खाजाप्पा आरेनवरू यांनी चांगल्या प्रकारे केल्याबद्दल त्यांचं पोलीस आयुक्तालयातर्फे पहिल्यांदा आम्ही आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. जे मोबाईल गहाळ झालेले होते ते गहाळ झालेले मोबाईल आपल्याला तांत्रिक विश्लेषणाद्वारेच सर्वसाधारणपणे ते सापडतात आणि याच्या कामी CDRचं विश्लेषण करून 2022, 23 आणि 24मधले जवळपास 24 अँड्रॉइड मोबाईल्स आपण 4.5 लाखाचे ताब्यात घेतलेले आहेत आणि सदरचे मोबाईल आपण ज्या व्यक्तींचे चोरीला गेले होते त्यांचे प्रातिनिधिक स्वरूपांमध्ये 6 जणांचे मोबाईल आज आपण इथं परत करत आहोत.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री चव्हाण साहेब, शबनम शेख मॅडम पोलीस निरीक्षक गुन्हे, तपास पथकाचे अधिकारी श्री सोमनाथ पडसळकर आणि आत्ताच सांगितल्याप्रमाणे पोलीस हवाई कॉन्स्टेबल श्री आर एन ओरो यांचं यामध्ये चांगल्या प्रकारे काम केल्याबद्दल त्यांचंही मी अभिनंदन करतो.